मित्रांनो, लग्न समारंभ म्हटलं की नाचगाणी, मजा मस्ती, दंगा पाहायला आपल्याला मिळतो. लग्नातील विविध प्रथांमध्ये खूप गमतीशीर गोष्टी पाहायला मिळतात. लग्नात हार घालण्यावरूनही अनेकदा गोंधळ उडतो, तर कधी नवऱ्या मुलाचे बूट चोरण्यावरूनही राडा झालेला आपल्याला पाहायला मिळतो. अनेकदा काही लग्नांमध्ये वर पक्ष आणि वधू पक्षांमध्ये भांडणं झालेली आपल्याला पाहायला मिळतात. आताही असाच एक social मीडियावर video viral होत आहे, जो पाहून तुम्हीही कपाळावर हात मारून घ्याल. चित्रपट, मालिकांमध्ये अशा घटना आपल्याला घडलेल्या पाहायला मिळतात, ज्यात एखाद्या तरुणीच्या मनाविरुद्ध होत असलेल्या लग्नात तिचा प्रियकर पोचतो आणि तिच्याशी लग्न करतो किंवा तिला मंडपातून पळवून घेऊन जातो. या सर्व घटना काल्पनिक वाटत असल्या तरी हल्ली अशा घटना खऱ्या आयुष्यातही होताना दिसतात. नुकत्याच काही दिवसांपूर्वी असा एक video viral झाला होता. दरम्यान आता असाच एक video समोर आलेला आहे. तुम्ही पाहू शकता, या viral व्हिडिओमध्ये एका लग्न मंडपामध्ये वधूवराला भेटण्यासाठी वराचे मित्र आले असून यावेळी एक तरुणी तिथे स्टेजवर येते आणि वराला सरळ जाऊन मिठी मारते. यावेळी वराच्या शिट्ट्या गुल होतात व तो सुन्न होतो. यानंतर मिठी मारलेली तरुणी त्याच्या कानात काहीतरी हळूच सांगते, जे ऐकून तो हसायला सुरुवात करतो. त्यानंतर वधू देखील हसायला सुरुवात करते, कारण यावेळी मिठी मारण्यासाठी आलेली जी तरुणी असते ती तरुणी नसून वराचा मित्र असतो, जे पाहून मुलीचे कपडे घालून आलेला असतो. सध्या हा मजेशीर video social मीडियावरती खूप viral होत आहे.